नमस्कार, Hunger cave's recipes and व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आम्ही सर्व तीर्थ टाकेद या तीर्थक्षेत्राला भेट द्यायला जाणार आहोत. सर्व तीर्थ टाकेद हे इगतपुरी तालुक्यातील प्राचीन आणि धार्मिक महत्त्व असलेले तीर्थक्षेत्र आहे. टाकेद येथे जटायूचं मंदिर असून या ठिकाणी महाशिवरात्रीला नाशिक जिल्ह्यातील सर्वात मोठी यात्रा भरते. आम्ही आता मंदिराच्या जवळ पोहोचलेलो आहोत. सीताहरण आणि जटायू ही रामायणातील प्रसिद्ध घटना याच ठिकाणी घडली असे सांगितले जाते. पंचवटी येथून सीतेचे अपहरण करून रावण तिला आकाशमार्गे घेऊन जात असताना जटायू पक्षी रावणाच्या मार्गात आला आणि यामध्ये युद्ध झाले. रावणाने जटायूचे पंख छाटले तेव्हा जटायू हा जमिनीवर कोसळला. सीतेचे शोध घेत असताना प्रभू श्रीरामचंद्र इथे आले आणि त्यांना जटायू हा रक्तबंबाळ अवस्थेमध्ये आढळला. प्रभू श्रीरामाने याच ठिकाणी जमिनीत एक बाण मारला आणि जटायूला पाणी पाजण्यासाठी सर्व तीर्थांना बोलविले. यामुळे ते निर्माण झालेले पाणी जटायूला पाजले. ते पाजल्यानंतर जटायूने आपले प्राण रामाच्या मांडीवरच सोडले आणि तीच ही जागा सर्व तीर्थ टाकेद या नावाने प्रसिद्ध आहे. येथे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे मंदिर पाहायला मिळतात. यामध्ये प्रसिद्ध असं जटायू मंदिर, दत्त मंदिर, महादेव मंदिर, हनुमान मंदिर आणि देवीचं मंदिर आढळून येते. इथे एक काळ्या पाषाणात बांधलेले कुंड आहे. यामध्ये बारमाही वाहणारा झरा आढळून येतो. टाकेद या तीर्थस्थानाची एक विशेषता अशी आहे की येथील शंकराची जी पिंड आहे त्याचे लिंग बाहेर नसून आत आहे. ते लिंग जर भक्तांनी बाहेर काढले तर त्यांची मनातील इच्छा पूर्ण होतात अशी मान्यता आहे. यामुळे येथे वेगवेगळ्या प्रकारचे भक्त येऊन हे लिंग बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात. आम्ही पण हे लिंग बाहेर काढण्याचा प्रयत्न केला आणि यात यशस्वी झालो.
अशा प्रकारे आम्ही जगातील दुर्मिळ अशा जटायूच्या मंदिराला भेट दिली. जर तुम्ही नाशिक जिल्ह्यामध्ये येणार असाल तर या मंदिराला अवश्य भेट द्या आणि हा व्लॉग जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या मंदिराची माहिती मिळेल. धन्यवाद.